Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी तालुक्यातील एका अल्पवयीन कॉलेज तरुणीला लग्नाचं आमिष दाखवून तिचं अपहरण करण्यात आलंय. त्यानंतर मुलीला तालुक्याच्या बाहेर नेऊन आई वडिलांना मारून टाकण्याची धमकी देऊन तिच्यावरती जबरदस्तीनं बलात्कार करण्यात आला. ही घटना 20 जानेवारी 2024 रोजी घडली आहे. या घटनेमधील 17 वर्ष 7 महिने वय असणारी पीडित तरुणी ही 12वीच्या वर्गामध्ये शिक्षण घेते. ती 20 जानेवारी रोजी दुपारी 11च्या दरम्यान कॉलेजच्या समोर उभी होती, तेव्हा आरोपी शुभम सत्रे हा तरुण त्या ठिकाणी आला आणि तरुणीला म्हणाला की माझं तुझ्यावरती प्रेम आहे, आपण पळून जाऊन लग्न करू. आरोपी शुभम यानं त्या तरुणीला मोटरसायकलीवरती बसवून गुहा परिसरामध्ये हॉटेल मैत्री या ठिकाणी नेलं. त्या ठिकाणी आरोपी शुभम यानं पीडित तरुणीला तिच्या आई वडिलांना मारून टाकण्याची धमकी देऊन जबरदस्तीनं बलात्कार केलाय. त्यानंतर त्यानं पीडित तरुणीला अहमदनगर इथे नेलं. तिथून एका चारचाकी वाहनामधनं अहमदनगर ते बीड रस्त्यावरती असणाऱ्या एका गावामध्ये तिला तो घेऊन गेला आणि एका रूममध्ये तिला ठेवलं. 21 जानेवारी रोजी पहाटे 2:30च्या दरम्यान त्या ठिकाणी आरोपी शुभम याचे चुलत आजोबा आले. त्यांना पाहून शुभम हा पळून गेला. त्यानंतर शुभमच्या चुलत आजोबांनी पीडित तरुणीला राहुरी येथील तिच्या घरी आणून सोडलाय. त्यानंतर पीडित तरुणीनं तिच्या नातेवाईकांसोबत राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दाखल केली आहे. तिच्या फिर्यादीवरनं आरोपी शुभम राजेंद्र सत्रे याच्यावरती बाललैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायद्या कलमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेनंतर आरोपी तरुणाला तात्काळ ताब्यात घेऊन गजाआड करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.